संभाजी भिडे यांचा सत्कार केल्यानं यशोमती ठाकूर हे आक्रमक झालेले आहेत. संभाजी भिडेंचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार झाला आणि या सत्कारावरती यशोमती ठाकूर यांनी टीका केलेली आहे. संभाजी भिडेंचा सत्कार मुख्यमंत्र्यांनी केल्यानं यशोमती ठाकूर आक्रमक झाल्यात. छगन भुजबळ यांच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्र्यांनी भिडेंचा सत्कार केला आणि त्यावेळी छगन भुजबळ यांनी ते सहन केलं, पण ते आम्हाला सहन होऊ शकत नाही, अशी प्रतिक्रिया यशोमती ठाकूर यांनी दिली आहे.
तीन जानेवारीला माईंची जयंती असते. त्या जयंतीच्या दिवशी मुख्यमंत्री अशा व्यक्तीचा सत्कार करतात ज्यांना अपमान केलेला आहे वेळोवेळी, आणि ते आदरणीय भुजबळ साहेब सहन करतात, हे आम्हाला सहन न होणारी गोष्ट आहे. पुरोगामी पुरोगामी आपण म्हणत असताना हे कोणचे लोक आणलेले आहेत आणि काय सुरू आहे या देशामध्ये, हे अजिबात यांच्याकडनं अपेक्षित नाही आहे असं मला माझं ठाम मत.